विठ्ठलाचं भक्तिगीत बोलते. देवा श्रीरंगा देवा पांडुरंगा घालव नया मामारीला. देवा श्रीरंगा देवा पांडुरंगा घालव नया मामारीला. येऊ नाही शकले औंदा तुझ्या मी वारीला, येऊ नाही शकले औंदा तुझ्या मी वारीला. महामारीचं रूप भयान, कित्येक जणाचे घेतले प्राण. महामारीचं रूप भयान, कित्येक जणाचे घेतले प्राण. सर्वत्र झालं लॉकडाऊन, भेटत नाही कोणाला कोण. सर्वत्र झालं लॉकडाऊन, भेटत नाही कोणाला कोण. घरी राहावं घरी राहावं तुझं स्मरण करावं, खाऊन मीठ भाकरीला. येऊ नाही शकले औंदा तुझ्या मी वारीला, येऊ नाही शकले औंदा तुझ्या मी वारीला. देवा श्रीरंगा देवा पांडुरंगा घालव या मामारीला. येऊ नाही शकले औंदा तुझ्या मी वारीला, येऊ नाही शकले औंदा तुझ्या मी वारीला. आषाढी जशी जवळ येते, मनाला माझ्या ओढ लागते. आषाढी जशी जवळ येते, मनाला माझ्या ओढ लागते. कधी एकदा तुझी पालखी निघते, कधी एकदा तुझी पालखी निघते, पंढरीची मी वाट चालते. घरी संसार ठेवूनी दूर, घरी संसार ठेवूनी दूर, लागते मी तयारीला. येऊ नाही शकले औंदा तुझ्या मी वारीला, येऊ नाही शकले औंदा तुझ्या मी वारीला. देवा श्रीरंगा देवा पांडुरंगा घालव नया मामारीला.
येऊ नाही शकले औंदा तुझ्या मी वारीला, येऊ नाही शकले औंदा तुझ्या मी वारीला. वारी दिंडीची मजाच न्यारी, वारी दिंडीची मजाच न्यारी, जीवाचे जीवलग हे वारकरी, जीवाचे जीवलग हे वारकरी. टाळ मृदुंग घेऊन करी, टाळ मृदुंग घेऊन करी, गरजती राम कृष्ण हरी, गरजती राम कृष्ण हरी. कथा कीर्तन प्रवचन, कथा कीर्तन प्रवचन, बसते मी त्याच्या बारीला. येऊ नाही शकले औंदा तुझ्या मी वारीला, येऊ नाही शकले औंदा तुझ्या मी वारीला. देवा पांडुरंगा देवा श्रीरंगा, घालवून या मामारीला. येऊ नाही शकले औंदा तुझ्या मी वारीला, येऊ नाही शकले औंदा तुझ्या मी वारीला. विश्वंभर तू विश्व करता, विश्वंभर तू विश्व करता, साऱ्या जगावर तुझीच सत्ता, तूच एक असता विधाता, तूच एक असता विधाता. घडलं कसं हे विश्वनाथा, घडलं कसं हे विश्वनाथा. कधी जाईन कधी पाहीन, कधी जाईन कधी पाहीन, भेटेन माझ्या श्रीहरीला. आ, येऊ नाही शकले औंदा तुझ्या मी वारीला, येऊ नाही शकले औंदा तुझ्या मी वारीला. देवा श्रीरंगा देवा पांडुरंगा, देवा श्रीरंगा देवा पांडुरंगा, घालवून या मामारीला. येऊ नाही शकले औंदा तुझ्या मी वारीला, येऊ नाही शकले औंदा तुझ्या मी वारीला. धन्यवाद.